मित्रांनो, आता दुसऱ्या वेळी जाळी टाकायला सुरुवात केली. पहिल्या वेळी आपण जाळी टाकली आणि त्याच्यानंतर उचलली सुद्धा. त्यावेळी आपल्याला फक्त 4-5 बांगडे आले. आता हीच जाळी पुन्हा टाकायला सुरुवात केली. जाळी टाकून झालेली आहे. चला मित्रांनो, आता दुसऱ्या वेळची जाळी उचलायला मी सुरुवात केली. दुसऱ्या जाळीमध्ये पहिला मासा लागलेला आहे, बांगडा.
आईला आईला बाबरा आईला बाबरा.
बघा मित्रांनो, पहिला लेंबूड लागलेला आहे फायनली.
राम राम.
एक नंबर दीपक दादा, दाखवा असं चांगलं शो करून.
हे बघा लेबूड, गोवामध्ये बाबरा सांगतात, बाबरा.
गोवामध्ये बाबरा सांगतात, आपल्या इथे कापरी किंवा लेबूड म्हणतात.
बाबरा सांगतात.